नाव सृष्टी प्रदीप शिंदे. आज मी आपल्यासमोर क्रांतिकारी लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. नेतृत्वाने जहाल क्रांतीची मशाल, नेतृत्वाने जहाल क्रांतीची मशाल आणि स्वातंत्र्याची ढाल म्हणजे लोकमान्य टिळक, आणि स्वातंत्र्याची ढाल म्हणजे लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी, महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक, जन्मलेला वीर बालक म्हणजे टिळक. स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठामपणे सांगणारे, देशासाठी निर्भीडपणे लढणारे व्यक्ती म्हणजे लोकमान्य टिळक. त्यांना लोकमान्य ही पदवी बहाल करण्यात आली. टिळकांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक एक महान अभ्यासक व तत्वज्ञ होते. त्यांना भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे जनक म्हणून ओळखले जाते. ज्यांच्या विचारांवर प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ज्यांच्या विचारांवर प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ते निर्भीड वक्ते तडफदार नेते, ते निर्भीड वक्ते तडफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक. टिळकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक कष्ट केले. भारताला इंग्रजांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी अनेक चळवळी सुरू केल्या. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा देखील जनतेला दिला. त्यांनी लोकांसाठी लोककल्याणाची कामे केली म्हणून त्यांना लोकमान्य टिळक असे म्हटले जाते. टिळकांनी केसरी व मराठा ही वर्तमानपत्रे सुरू केली. या वर्तमानपत्रांद्वारे त्यांनी जनजागृती केली. लोकांना त्यांच्या हक्क आणि अधिकाराबद्दल जागृत केले. लोकांमध्ये स्वातंत्र्य भारताची कल्पना निर्माण केली. नागरिकांमध्ये देशप्रेम, देशभक्ती निर्माण केली. सर्वसामान्य जनता एकत्र यावी म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती सुरुवात केली. लोकांमध्ये एकात्मची भावना निर्माण केली. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी पर्वा नाही केली, दडपशाही आणि तुरुंगवासाची त्यांनी पर्वा नाही केली. सतत सिंहासारखी सिंह गर्जनाच त्यांनी दिली, सतत सिंहासारखी सिंह गर्जनाच त्यांनी दिली. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लोकमान्य टिळकांना असंतोषाचे जनक असे म्हटले आहे. समोर अंधार असला तरी, समोर अंधार असला तरी त्या पलीकडे उजेड आहे हे लक्षात ठेवा, त्या पलीकडे उजेड आहे हे लक्षात ठेवा असे टिळकांनी जनतेला सांगितले होते.
असे टिळकांनी जनतेला सांगितले होते. जहालतीसरणी लेखणी होती, जहालतीसरणी लेखणी होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, अशा अग्रलेखांमधून त्यांनी इंग्रज सत्तेवर घणाघात केला. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले तरी त्यावर पाय ठेवून उभा राहीन मी, असे टिळक म्हणत. टिळक म्हणत, कोण कुठला इंग्लंड देश, आपण सर्व भारतीय मिळून जरी त्यावर थुंकलो तरी तो वाहून जाईल. देशकार्य म्हणजे देवकार्य हा विचार त्यांनी भारतीयांमध्ये रुजवला आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. भारतमातेच्या या अनमोल रत्नाचे 1 ऑगस्ट 1920 रोजी आजारपणामुळे निधन झाले. भारतीयांमध्ये राष्ट्रत्वाची भावना निर्माण करणारे थोर व्यक्तिमत्व आपल्याला लाभले याचा मला फार अभिमान आहे. जाता जाता एवढंच म्हणेन, मी जाता जाता एवढंच म्हणेन, पदोपदी पसरून निकारे आपुल्याच हाती, पदोपदी पसरून निकारे आपुल्याच हाती, होऊन या बेफाण धावले भारत मातेसाठी, होऊन या बेफाण धावले भारत मातेसाठी. कधी ना थांबले विश्रांतीस्तव पाहिले ना मागे, कधी ना थांबले विश्रांतीस्तव पाहिले ना मागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मृतीस व स्वकार्यास विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. धन्यवाद.